प्रचाराची अनोखी पद्धत. ST कामगार सहकारी संस्था sangli संचालक मंडळ निवडणूक रणधुमाळी सन 2024-25 ते 2029-30. seva shakti sanhrsh ST कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य व महाराष्ट्र ST कर्मचारी सेना पुरस्कृत ST कर्मचारी विकास पॅनल कबशी या निशाणावरील 11 शिक्के मारून उमेदवारांना विजयी करा. रविवार दिनांक 16/2/2025 रोजी सकाळी 8 ते दुपारी 4 पर्यंत असणाऱ्या मतदान प्रचाराचा हा हलगीच्या आवाजाने 11 उमेदवार यांनी केला. तासगाव ST स्टँडवरती मतदार यांना भेटून प्रचाराची सुरुवात केली. उमेदवार आणि मतदार यांच्यात प्रचंड उत्साह होता. प्रचारामध्ये असलेले तासगाव डेपोचे चालक मान्य महेश किसन पाटील निवडणूक प्रचाराबाबत बोलताना म्हणाले,
ST कर्मचारी सहकारी संस्था लिमिटेड sangli या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं seva shakti sanhrsh युनियन आणि महाराष्ट्र ST कामगार सेना यांचं संयुक्त पॅनल आज या ठिकाणी आम्ही संस्थेच्या विकासासाठी दिलेलं असून या सर्व 11 उमेदवारांना कपबशी या चिन्हावरती प्रचंड बहुमताने विजयी करून ST कर्मचारी संस्थेचा भ्रष्टाचारानं बरबटलेला कारभार सभासदांनी या विभागातून, sangli विभागातून नेस्तनाबूत करावा अशी मी सर्व सभासदांना sangli जिल्ह्यातल्या व ST कर्मचाऱ्यांना विनंती करतो आणि कपबशी या चिन्हावरती आपले बहुमोल 11 शिक्के फुली मारून या कर्मचारी विकास पॅनेलला प्रचंड बहुमताने विजयी करा असं आवाहन करतो.
ST कर्मचारी विकास पॅनलचा, ST कर्मचारी विकास पॅनलचा. अरे आली रे आली, आली रे आली, आली रे आली. ST कर्मचारी विकास पॅनलचा. कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही.
प्रचाराला उमेदवारी मान्य सचिन माळी चालक तासगाव, मान्य महेश किसन पाटील चालक तासगाव, अश्विनी राणा प्रताप धुमाळ वाहक sangli, Neelam Santosh Nikam वाहक, मान्य विशाल विलास पवार वाहक पलूस, मान्य अजित राजाराम भोसले वाहक मिरज, मान्य केदारी हिंदूराव आंबवडे वाहक मिरज, मान्य सुरेंद्र उमाजी सूर्यवंशी सहाय्यक इस्लामपूर, मान्य हमीद दादा शेख वाहक आटपाडी पलूस, मान्य नामदेव रामचंद्र रेवे चालक जत. या 11 उमेदवार सह बहुसंख्येने चालक वाहक उपस्थित होते. पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News sangli. वार्तांकन सो शुभांगी जाधव.
पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News Sangli. वार्तांकन सो शुभांगी जाधव.